देशातील बाजारपेठेत साखरेच्या दरात वाढ होऊ लागली आहे. फेब्रुवारी महिन्यानंतर उन्हाळ्यामध्ये साखरेची वाढलेली मागणी आणि केंद्र सरकारकडून साखरेच्या MSPमध्ये वाढ होण्याच्या शक्यतेनं साखरेचे दर वाढत आहेत. फेब्रुवारी महिन्यापासून साखरेच्या दरात सुमारे 200 रुपये प्रति क्विंटलची वाढ झाली आहे. साखरेचे दर अजून वाढण्याची शक्यता साखर तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे.
देशांतर्गत बाजारात साखरेच्या दरात वाढ सुरूच आहे. अलीकडेच प्रमुख बाजारपेठांमध्ये साखरेचे दर जवळपास 200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत वाढले आहेत. फेब्रुवारी 2024मध्ये गळीत हंगाम जोमात सुरू होता, तेव्हा पश्चिम महाराष्ट्रात एस ग्रेडच्या साखरेची किंमत 3400 ते 3420 रुपये प्रति क्विंटल आणि उत्तर प्रदेशमध्ये एम ग्रेड साखरेची किंमत 3700 ते 3800 रुपये या दरम्यान होती. मात्र एप्रिलच्या अखेरीस साखरेचे दर वाढू लागले. कडक उन्हाळा आणि सणासुदीमुळे वाढलेली मागणी यामुळे 17 एप्रिल रोजी साखरेचे दर प्रति क्विंटल जवळपास 100 रुपयांनी वाढले. त्यानंतर साखरेच्या दरवाढीचा वेग कायम आहे. आता साखर दरात प्रति क्विंटल सुमारे 200 रुपयांची वाढ झाली आहे. 2 मे रोजी महाराष्ट्रात एस ग्रेड साखरेचा दर 3625 ते 3650 रुपये प्रति क्विंटल आणि एम ग्रेड साखरेचा दर 3700 ते 3740 रुपये प्रति क्विंटल होता. दरम्यान केंद्र सरकारकडून साखरेच्या MSPमध्ये वाढ होण्याच्या हालचाली सुरू असल्यामुळं देशांतर्गत बाजारात साखरेच्या किमती वाढल्या आहेत असं साखर तज्ज्ञांचं म्हणणं असून उन्हाळा संपेपर्यंत मागणी जास्त राहिल्यास दर अजून वाढण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे.